भुदरगड तालुका माध्यमिक उच्च माध्यमिक महाविद्यालयीन शिक्षक शिक्षकेतर सेवकांची सहकारी पतसंस्था गारगोटी. चेअरमनपदी बजरंग दिनकर कुरळे तर व्हाईस चेअरमनपदी नामदेव नारायण शिंदे. भुदरगड तालुका माध्यमिक उच्च माध्यमिक महाविद्यालयीन शिक्षक शिक्षकेतर सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित गारगोटी या पतसंस्थेच्या चेअरमनपदी बजरंग दिनकर कुरळे तर व्हाईस चेअरमनपदी नामदेव नारायण शिंदे यांची निवड झाली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक निबंधक शिंदे होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य युवक नेते राहुल बजरंग देसाई, कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष मिलिंद पांगिरेकर, कोजी माशी माजी chairman Nishikant Chavan, Shantaram Taundkar, doctor A M Patil, K A Desai, Sampat Kalke, M S Moraskar, Koji माशी माजी vice chairman Pandurang Haladkar, P D Patil, Makarand Sonar, संस्थेचे विद्यमान सर्व संचालक संचालिका यांचे सहकार्य लाभले. अनेकांनी त्यांना भेटून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सहयाद्री धुरळासाठी गारगोटी प्रतिनिधी.